नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत सोयाबीनच्या प्लॉटमध्ये. सर्वप्रथम आपली शेती आपली माती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण सोयाबीनचे संपूर्ण नियोजन आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये सांगणार आहोत. याला 3 स्प्रे झालेले आहेत. पहिला स्प्रे आपण 10 वापल्यानंतर किंवा उगवणीनंतर 10 दिवसांनी घेतलेला होता, ते म्हणजे क्लोरोपायरीफॉस आणि रोको असे दोनच दोनच घेतले होते पहिल्या स्प्रेला आपण. त्यानंतर 30 दिवसांनी फुले याच्या पहिले आपण सर्वात पहिले आपण घेतलं होतं कोराजन आणि बुरशीनाशक आपण नेटिओ घेतलेलं होतं, कारण की पाणी जास्त लागून पडलेला होता, त्यामुळे आपण चांगलं बुरशीनाशक घेतलेलं होतं. आणि तिसरा स्प्रे आपण घेतला होता 45 दिवसाला, ते म्हणजे कोराजन आणि नेटिओ. 3 स्प्रे झालेले आहेत. आपण एकही टॉनिक वापरलेलं नाही यामध्ये. आणि मागच्या वर्षी आपण इथे मूग पेरल्यामुळे आपल्याला वाढ जास्त झालेली दिसत नाही. पहिलेच हे रान चिब्बड असल्यामुळे येथे आपण वाढलेलं नाही सोयाबीन तेवढं, तरी पण शेंगा चांगल्या आहेत आणि जवळजवळ शेंगा आहे. शेतकरी मित्रांनो, कसं वाटते सांगा सोयाबीन आपले. सोयाबीनची क्वालिटी जबरदस्त आहे आणि येलो मोजॅकचा कुठे कुठेच दिसतो, कारण की ही व्हेरायटी जास्त येलो मोजॅकला बळी पडत नाही. सर्व शेतकऱ्यांनी ही व्हेरायटी वापरायला पाहिजे एकतरी बॅग, कारण की याला कितीही पाणी आलं तरी याला काही होत नाही, कारण की याच्या शेंगा आहे, हा याच्यावर बुरा असल्यासारख्या आहे. हे बघा शेतकरी मित्रांनो, दाखवतो एक दोन तोडून. हे बघा, याच्यावर एक बुरा बुरा असलेला चादर टाईप आहे. हे बघा, याच्यावर एक लव तयार आहे, त्यामुळे याच्यावर आपण नंतर जरी पाणी पडला किती तरी शेंगा खराब होत नाही. आणि काढणीच्या टाईमला जास्तसुद्धा पाणी आला तरी याला काही फरक पडत नाही. शेतकरी मित्रांनो, ही रुचिक नावाची 1001 वाण आहे. शेतकरी मित्रांनो, याला शेंगा सांगा कशा आहेत. थांबा थोडं, मी याला याचे पानं तोडतून दाखवतो तुम्हाला कसे वाटते. तर हा 18 इंचावर पेरलेला आहे आणि ट्रॅक्टरच्या सहाय्याने पेरलेला आहे आपण. एकदम हिरवा गार प्लॉट आहे आणि हा आपण 2 एकरावर लागवड केलेली आहे. याच्या आपण किती उतार आला हे सुद्धा सांगणार आहे आपल्या शेतकरी मित्रांना, जेणेकरून की पुढच्या वर्षी वापरायला पाहिजे की नाही ही सांगा. तुम्ही कोणती कोणती व्हेरायटी वापरता कमेंट करून नक्की सांगा. आणि ही आपली चिबाड जमीन आहे, यामध्ये जास्त पाणी आला की खूप दलदल असल्यासारखी असते. हे बघा, 2 दिवस झाला पाणी झालेलं तरीसुद्धा आपलं पाय गळत आहे. आणि अतिशय सुंदर प्लॉट आहे. आपण यामध्ये जे काही उतारा येईल तोच सांगणार आहे, आपण यामध्ये जास्त किंवा कमी सांगणार नाही. आणि हिरवागार प्लॉट आहे. याला टोकन पद्धतीने सुद्धा लावायला जमतात. आपण पुढच्या वर्षी एक प्लॉट करणार आहे याचा, जे की सरी वरंबा पद्धतीने करणार आहे. आपला एक प्लॉट आहे तो आपण उद्याला टाकणार आहे व्हिडिओ त्याचा. त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आपलं हे चॅनल, आपली शेती आपली माती. आणि इतर शेतकऱ्यांना आपला हा प्लॉटचे व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांचासुद्धा फायदा होईल आणि आपला हा शेतकरी मित्र जगला पाहिजे.
चांगल्या याने मानाने. त्यासाठी सर्वांना हा व्हिडिओ पाठवा. पुढच्या वर्षी आपण अतिशय काटेकोर पद्धतीने नियोजन करणार आहोत, कारण की यावर्षी आपल्याला पाणी जास्त होतं आपल्या भागाकडे, त्यामुळे नियोजन आपले म्हणावं तसे झालेले नाही.